नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आहे दीड दिवसाच्या गणपती बाप्पांचे विसर्जन आणि आमच्या वाडीत एक दीड दिवसाचा गणपती बाप्पा आहे, बबन दगडू मेटकर यांच्याकडचा जो दीड दिवसांचा गणपती बाप्पांचं विसर्जन आज आम्ही आता चाललो आहे आरती घ्यायला, त्याच्यानंतर विसर्जन असणार आहे. तर आजच्या व्लॉगमध्ये आमच्या वाडीतील दीड दिवसाच्या गणपती बाप्पाच्या विसर्जनचा तुम्हाला व्हिडिओ बघायला मिळणार आहे. चला तर जाऊया मग आता आरतीला. तर आत्ता सगळी मंडळी आपली जमा झाली आहेत आणि आत्ता आमच्या स्पॉटला आलो आहे आम्ही. हनुमान मंदिरच्या इथं आले. काल इथे बारी झाली, त्यामुळे समोर शेड वगैरे तुम्हाला दिसते सगळी. आणि इकडे सगळी मंडळी जमा झालेली आहे आरतीसाठी आणि दीड दिवसाच्या गणपती बाप्पाच्या विसर्जनासाठी. तर इकडे बघा सगळे चाकरमणी आलेत. आज दिवस काल ॲक्च्युली जागरण होतं, म्हणजे पूर्ण दिवस रात्रभर आमच्या इथे एक शक्तितुऱ्याची बारी आयोजन केले होतं, तर ती डबल बारी होती. त्याच्यानंतर आता इकडे सगळी मंडळी चाललेत
दर्शनाला
विसर्जनासाठी. आणि इकडे सुजित आलाय ढोलकी घेऊन. तर आता इकडे बरीचशी मंडळी पण येतात, पाहुणे मंडळी चालूच असते. आणि इकडे कालच्या बारीचं ठिकाण. तर आता इकडे सगळी मुलं चाललेत आरतीसाठी, जेणेकरून लवकर गणपती बाप्पा बाहेर काढणार आणि नदीवरती जाणार. नदीवरती गेल्यावरती जे आकर्षण असतं ते म्हणजे नदीवर आंघोळ करायचं आहे सर. आणि इकडे बघा या वर्षीचा एकमेव ब्रँड टी शर्ट घालणारा कोकणनाथ MH 06 Raigad Shrivardhan प्रतीक घेऊन आलाय. टी शर्ट एकदम वेगळा घेऊन आलाय.
हा दाखव हा. थांबा.
आता डाउनलोड झालोय, कारण आता आरती झाली की मग गणपती बाप्पाला घेऊन जाणार. इकडे बघा पूर्ण गँग आहे सगळी.
हाय.
राज, समर, रोहन आहे, इकडं प्रेम आहे, इकडं सुधीर मामा आहे, पिक्या, अजय, पप्पीन, प्रतीक, पराग आला आणि ढोलकीपट्टू आमच्या वाडीतील एक ढोलकीपट्टू सुजित मेटकर, इकडे समीर पण आहे.
नमस्कार.
आणि पाठीकडे इकडे यांची आलेत भांडणं. हे चालूच असतं आता, कारण बरेच दिवसाने भेटतात ना, त्यामुळे काय ना काहीतरी चालू असते. तर चला आता डायरेक्ट जाऊया. आणि इकडं बघा आरतीला जाता जाता भेटले वाटतं, काकड्या चोरायचं यांचं प्लॅन जाम असतंय. वाडीत आहे ना, वाडीतली माणसं पण जाम हुशार. मुंबईवाले यायच्या आधीच डायरेक्ट काकड्या काढून ठेवतात. त्यांना माहिती आहे पोरं आली का ठेवणार नाही आणि बोलता पण येत नाही, कारण वर्षाने म्हणजे गणपती बाप्पाच्या या सगळ्या वातावरणात आहे ना, त्यांना माहिती आहे की पोरं आली की कोणाचे पण काकड्या काढतात. त्यामुळे मुंबईची मुलं यायच्या आधीच काकड्या काढतात. आणि एक हे बँजोवाले आले, ते बघा पेपेत्री घेऊन आलाय. आणि आता हा
कालची पेपरी बाहेर घ्यायची.
<laughs> कुठली?
अरे ती होती ते पानाची होती रे, त्यांना दाखवतो हा.
हा, तर आता आरतीला आलेलो आहे. सगळे मंडळी जमा झालेत आरतीला. आणि इकडे बघा, इकडे मामी पण आहे. आणि तयारी झालेली आहे गणपती बाप्पाच्या विसर्जनाची.
हो, कोण गेले? कोण गेले ते?
सर्व मंडळी आलेली आहेत, इकडे बघा. इकडे घरातली मंडळी पण आलेली आहेत आणि सगळे आता आरतीसाठी तयारी झाली आहे. आणि आजच्या ढोलकीला आलेले आहेत आमचे, मी नाही बोललोय, हा बोलतोय. आणि इकडे खुर्चीवर पण बसले पप्पीने आजचा ढोलकी पट्टू आणि आज फुल फॉर्म मध्ये आहे. चला चालू करूया.
चला.
काय जय जय रे. विचार नमस्कार माझा मोरया मोरया, लवकर या. जय. दीड दिवसाच्या गणपती बाप्पाची आजची आरती झालेली आहे आणि आता विसर्जनची तयारी. इकडे आले आहे, इकडे नानूने घेऊन आला आरती. इकडे बघा, सगळेजण लाईन लावले आरती घ्यायसाठी. आणि मेन म्हणजे काय बघा, हे भेटतातच. हे ही जी गँग आहे ना ती पिसाळलेली आहे वाडीत. हे बघा, हा एक दुसरा आणि आणखीन दाखवतो कोण कोण आहे. हे बघा, हे रोज पाया पडतात आरती झाली की.
ही प्रसाद आहे नानोदाच्या इथली, ते आपल्या हाताने घ्यायची असते.
अरे पण ते वाटतं तुम्ही अशा हाताने घेताय म्हणजे. हा बघा, हा सगळ्यात वाडीतला आहे बघा. इकडं सगळेजण एक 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 येत आहेत आणि इकडे दीदी आली आहे. चला, गणपती बाप्पा बाहेर पडलेत, घराच्या बाहेर घेऊन आलेत. आता बरा थोडंसं लांब आहेत, तर आता जायचं आहे विसर्जनला. हे बघा, आता आम्ही उभे आहोत मंदिराच्या इथे. सगळी गँग आमची इथे जमा झाली विसर्जनला. आणि आत्ता इकडून येतोय गणपती बाप्पा घेऊन येतात सगळेजण. हे बघा, इथून आलेत गणपती बाप्पा. आज दीड दिवसाच्या गणपती बाप्पांचे विसर्जन आहे. तर आमच्या वाडीत एक दीड दिवसाचे गणपती बाप्पा आहेत, त्यांचं आज विसर्जन करायला सगळी मंडळी निघालेली आहेत. गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी. गणपती बाप्पा निघाले.
समीर वराट मोरया! गणपतीचा जय जयकार.
1, 2, 3, 4, 7, 8, 9, 10.
काय? आणि इकडं नवीन गोष्ट ऐकायला भेटले. इकडं चालू आहे पोरांची मजा.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती उंदीर मामा की 1, 2, 3, 4.
मोरया! मोरया! जय! गणपतीचा जय जयकार.
अरे 1, 2, 3, 4.
गणपतीचा जय जयकार.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया!
गेलं रान.
1, 2, 3, 4. अरे 1, 2, 3, 4. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
येतोय येतोय. दीड दिवसाचे बाप्पा आलेत विसर्जनसाठी. इकडे पनू पण आलाय या वर्षी गणपती बाप्पाच्या विसर्जनसाठी. आणि इकडे आमच्या नदीच्या इथला परिसर आहे. जसं याच्या आधी तुम्ही बघितलं असेल बऱ्याच व्हिडिओमध्ये, सगळीकडे हिरवगार आहे. आणि आता सूर्यास्त होतोय. संध्याकाळचे वाजले 5:30.
8 वाजल्याशिवाय नदीतून बाहेर येणार नाही. 8 वाजल्याशिवाय नदीतून बाहेर पडणार नाही मी.
किती? आणि हा माणूस आंघोळी करायला बघा किती हवर आहे. 8 वाजल्याशिवाय बोलतो येणार नाही.
नदी नाही आलो.
नदीवर आंघोळी करायला ना भरपूर मजा येते.
बघ रे,
हा, तर सगळं आजूबाजूचं वातावरण बघा, एकदम फुल ग्रीनरी आहे. पावसाळ्याचे दिवस आहेत त्यामुळे एक नंबर असते. आणि ही जी समोर आहे ती आपली नदी, भरपूर पाणी आहे, मस्त मजा येते. एवढंच पाणी पाहिजे आंघोळीला. जास्त पाणी असलं ना की आम्हाला आंघोळ करायला भेटत नाही, कारण प्रवाह जास्त असल्यावर उड्या टाकायला नाही भेटत पाण्यात. त्यामुळे हा पाणी ओके. आणि आता इथे गणपती बाप्पाची एक आरती होईल, त्याच्यानंतर इथे गणपती बाप्पा विसर्जन करायला घेते. हे बघा सगळेजण ऑलरेडी नदीवर आंघोळ करायला, लहान पोरं मोठी पोरं ते बघतो प्रेम तिकडं बघा, एक नंबर दिसतंय सगळं वातावरण.
ए राजवीर, इथे का इथे
इकडं सगळेजण आता गणपती बाप्पा आलेले आहेत.
हे हात लाव. पडला पराग बघ.
इकडं.
ए इकडे या पंकू, इकडे इकडे जा. 2024 चे दीड दिवसाच्या गणपती बाप्पांचं विसर्जन आहे आणि आता इकडं सगळी तयारी झाली, आरती वगैरे झाली आहे आणि आता विसर्जनला काय सगळेजण तयार आहेत.
हो तुझ्या मी इकडनं नाही येत. बाबा इथं पायना टेकत.
इकडं गणपती बाप्पाची मूर्ती घेऊन जायला पाण्यात विसर्जन करायला पोरं पण तयार आहेत. गणपती बाप्पा पुढच्या वर्षी.
गणपती बाप्पा पुढच्या वर्षी.
असा फिरवला काय तसा फिरवला काय सेमच ना.
तांगड्याने पण
अबा परत रवणी करा.
अरे वरडा गणपती बाप्पा मंगल मूर्ती मंदिर मामा की.
गणपती बाप्पाचं विसर्जन झाल्यानंतर जी मजा आहे ना ती आता आंघोळ करायची आहे. बराच वेळ झाला, पोरं सगळे आंघोळ करतात. इकडं बघा सगळेजण आता आंघोळ करायची मजा घेणार आहेत. दीड दिवसाच्या गणपती बाप्पांचं विसर्जन झालंय आणि इकडे बघा पोरं आता गेलेत मोठ्या खड्ड्यात. इथं पुढे जरा मोठा खड्डा आहे, तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये पण दाखवलं होतं मी. इथं भरपूर म्हणजे एक माणूस होता आणि भरपूर माणसं आलेली आहेत दीड दिवसाच्या गणपती बाप्पांच्या विसर्जनसाठी. सगळं विसर्जन झाल्यानंतर आता आम्ही करतोय आंघोळ. आंघोळ म्हणजे नदीवर येतो ना, पोहायला मजा येते. तर हा एक छोटासा दीड दिवसाच्या गणपती बाप्पाच्या विसर्जनचा व्हिडिओ होता. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटू पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा.